सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव डी ए, सुधारित पेन्शन, वाढीव एच आर ए बाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. तसेच आता पुढील महिन्यापासून वाढीव महागाई भत्ता व वाढीव घरभाडे भत्ता लागू केली जाण्याची मोठी अपडेट समोर येत आहे. केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजना बाबत केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर योजना राज्य कर्मचाऱ्यांना जशास तसे लागू करण्याबाबत मोठा निर्णय राज्य सरकारकडून घेतला आलेला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिक लाभ मिळणार असल्याचा दावा सरकारकडून करण्यात आलेला आहे. वाढीव महागाई भत्ता केंद्रीय कर्म कामगार विभागाकडून माहे जूनपर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जारी करण्यात आलेला आहे. तसेच दरवर्षी केंद्र सरकारकडून डी एबाबतचा अधिकृत निर्णय माहे सप्टेंबर महिन्यात घेतला जातो. यामुळे माहे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पर्यंत वाढीव डी एचा निर्णय घेण्यात येईल व पुढील महिन्यापासून प्रत्येक क्षण लागू करण्यात येईल. म्हणजेच महागाई भत्त्याचे दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्केपर्यंत वाढवणार आहेत. वाढीव घरभाडे भत्ता महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा अधिक. सातवा वेतन आयोग योजनेनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दराने घरभाडे भत्ता लागू करण्यात येईल. म्हणजेच डी ए वाढीनंतर घरभाडे भत्त्यामध्ये आपोआप वाढ होणार आहे. सद्यस्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना वास्तवाच्या ठिकाणापासून सत्तावीस टक्के, अठरा टक्के, नऊ टक्के या प्रमाणात एच आर ए मिळतो. आता मग आहे जुलै दोन हजार चोवीसपासून डी ए वाढीचा निर्णयानंतर अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के अशी घरभाडे भत्तामध्ये वाढ होणार आहे.